नमस्कार जनते जावाज मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत पाहूया सविस्तर बातमी पुढील प्रमाणे नमस्ते मॅडम जर तुमच्यापाशी काम होत काय काल वेळा काय येत नाही तर इकडे येता का बाजूला येतात <laughs> नमस्ते मॅडम ते मग तिसरी पोर काय ना मग तिसरी त्याचा मला दाखला काढायचा होता हो मग एक काम करा तुम्ही ऑफिस वरती जावा मी तिथे येतो बघू आपण तिथे काय असेल ते ऑफिस काही जाऊ का? हो, बरं त तू मॅडम मुंबई ऑफिस मध्ये जातो. हं, ये नमस्ते मॅडम. नमस्कार सर. नमस्कार. मॅडम खुर्ची घ्या बस. बर आपलं काय काम होतं? काल आपण मॅडम काय काम आहे बघा बघावर. यांचा मुलगा आहे ना तिसरी ते माझ्या वर्गात तर त्यांना दाखला हवाय त्याचा तुम्ही तुमच्या मुलाचा दाखला काढताय कशासाठी तुम्हाला पाहिजे दाखला बर का असं दाखला यासाठी पाहिजे आमचे ते थोरले बंदुराज आहेत का माहिती तुम्हाला हा। मग त्यांचा मुलगा का नाही त्यांनी आवड इंग्लिश मीडियमला टाकलाय बर आणि मग ती इंग्लिश मीडियमला टाकल्यामुळे काय झालं की माणूस रात्रीपासून हट्टच घेतला मला चहा नाही का पाणी नाही ती म्हणते काय बी करा पोराचा दाखला काढून आणा आपल्या पोराला इंग्लिश मिडीयमला टाकायचं दाखला पाहिजे बघा बरोबर हे आमचे बंधू जवळ त्यांच्या मुलाला शाळेत घालायला गेल ते का नाही हो ते शाळेतनं माघार आल्यानंतर आमच्या मंडळीने चौकशी केली त्यांच्याकडे म्हणले भाऊजी कसं काय नाव बिव घातलं का नाही त्यावेळेस आमचे बंधू म्हणत होते पन्नास हजार रुपये फी आहे म्हणून आमची मंडळी म्हणते मग एवढं कामावत आहे म्हणून पन्नास हजार रुपये घालवायला काय फरक पडतोय तुम्हाला म्हणून तिनं हट्ट धरलाय हो बाकी काय नाही आता तिथ पन्नास हजार फी सांगितली इथं तुम्हाला मोफत शिक्षण आहे अजिबात कुठली आणि कसलीच फी नाही मग शिक्षण मोफत असलं म्हणजे त्याची काही किंमत नसते का पैसे दिल्यावरच आपण काय ते शिक्षण घेतलं असं वाटतं का तस काही नसत कसं पैसे घालवायचे बर का सर ते आमचं बंदुराज आहेत का नाही ते आमच्या मंडळीने सांगत होते म्हणजे त्यांची शाळेची गाडी घरी ती न्यायला पूर्ण पोरांना चांगले कपडे असते ते आणि मग तिथे गेल्यावर चांगलं खायलाही ते असतं शाळेच सगळं ती असं मैदानात खेळावतात त्यामुळं मग ती मंडळीनं मनाव घेतलं मग ते म्हणते या दाखला किंवा पाटकर हो हे तर आपल्याकडे पण मिळतंच की या सर्व गोष्टी आपल्याकडे उपलब्ध आहेतच आणि ते मिळतात पण या सर्व गोष्टीसाठी गाडी असेल तुमचं गणवेश असेल ह्या सर्व गोष्टीसाठी तुम्हाला तिथं पैसे वेगळे मोजावं हो लागतात फी सोडून तुम्हाला एक्स्ट्रा पैसे द्यावं हो लागतात ह्या गोष्टी तर आपल्याकडे फुकट मिळतेच ना तसं नाही काय सर तिकडं झालं माहितीये का बायको म्हणते जराशी पोरग इंग्रजी बोलायला लागलं ला। इंग्रजी शाळेत गेलं जरा थोडंफार शिकलं म्हणजे पोरग साहेब होईल म्हणून तिनं हाटल धरला मग म्हणलं आपला दाखला घेऊन जावं आता, ती मन, ती मन आता ते म्हणते म्हणल्यानं आता मग पुढं काय होत आता करायचं म्हणते अहो ते डोक्यात न काढून टाका इंग्रजी शाळेत शिकलं म्हणजे साहेब होतं असं नव्हे आता आम्ही इथं मी मुख्याध्यापक आहे माझा स्टाफ आहे दहा लोकांचा हे सगळे आम्ही मराठी शाळेतूनच शिकून जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकूनच इथपर्यंत पोहचलेलो आहोत आमचे उच्च अधिकारी आहेत वरचे अधिकारी आहेत हे सगळे मराठी शाळेतूनच शिकलेले आहेत असं काही नसतं आणि हे डोक्यात न घेता तुम्ही एक करा तुमच्या घरच्यांना नीट समजून सांगा की असं काही नसतं आपली तुमचा मुलगा पुढे जाणारच आहे तो इथं राहिला तरी तो शंभर टक्के पुढे जाणारच आहे कारण या ठिकाणी त्याचा चांगला प्रोग्रेस होणार आहे त्याचा विकास चांगला होणार आहे आणि त्यावर आम्ही सगळे जातीनं लक्ष देणार आहे बर का सर आता तुम्ही सांगितलं का नाही ती मला अतिशय सुंदर पटलेलं आहे कारण प्रत्येक गोष्टीला तिथे पैसे मोफावं लागतात वैयक्तिक आपलं मुलांवर लक्ष राहत नाही आता हिथल्या हित आपलं बाबा आलं पोराकडे भेटायचं म्हणलं तरी गावातली गावात भेटता येते आता ही गोष्ट कसं आहे माहितीये का मला पटलेली आहे आणि पटल्यामुळे कसं वैयक्तिक लक्ष देता येईल मुलाचं काय कमी जास्त असेल तर तुम्ही आमच्या कानावर घालणार आहे तसं तिकडं आपल्याला काय वारंवार जाता येणार नाही तुम्ही सांगितलेलं मला एकदम पटलेलं आहे आता काय हो मी घरच्यांना नीट समजून सांगतो आणि माझं पोरग इथं का ना जिल्हा परिषदच्या शाळेत शिकणार हे मात्र माझ्या तर मनानं ठरवलेलं आहे मी घरी जातो आणि मंडळीला एकदम व्यवस्थित सांगतो आणि तिनं जर नाही माझं ऐकून घेतलं नसत मी तिला का हाताला धरून तुमच्यापर्यंत इथं घेऊन येतो तुम्ही तिला समजून सांगा कारण मराठी शाळा हे आपली मातृभूमीची शाळा आहे आणि या शाळेतच मुलगा शिकणार हे माझ्या मनाने ठाम म्हणजे ठाम निर्णय घेतलेला आहे चॅनलला सब्सक्राइब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्यवाद